या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटल, विजापूर रोड, सोलापूर. शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी सोलापुरातील नेहरूनगर येथे सेवा करिअरचा महाकुंभ पार पडणार असून हे कुंभ माजी सहाय्यक आयुक्त तथा सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड यांनी आयोजित केला आहे. या महाकुंभात अनेक गुणवंत विद्यार्थी सहभागी होणार असून यंदा उत्तीर्ण झालेल्या 10वी, 12वी आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच विद्यार्थी करिअर मार्गदर्शन पार पडणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन धर्मगुरू परमपूज्य बाबूसिंग महाराज पोहरागड यांच्या पूज्य हस्ते पार पडणार असून यावेळी उपस्थिती म्हणून पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, आमदार सुभाषबापू देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, मुख्यमंत्री आरोग्य सहायता निधीचे कक्ष प्रमुख रामेश्वर नाईक, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजपा शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, भाजपा महामंत्री श्री पंडित राठोड हे असणार आहेत. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि प्रेरणा देण्याकरिता सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मनपा आयुक्त सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, महाराष्ट्र शिक्षण परिषदेचे उपायुक्त संजय राठोड आणि क्राईम ब्रँच पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांच्यासह परिसरातील शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित राहणार आहेत. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या करिअर महाकुंभात सहभागी होऊन मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन माजी सहाय्यक आयुक्त तथा सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड यांनी केलं आहे.